नमस्कार शेतकरी बांधवांनो, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये राज्यात मुसळधार पाऊस होत आहे आणि या पावसामुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेलं पीक या ठिकाणी या पावसाने पूर्ण नष्टता झालेलं आहे, खराब झालेलं आहे. त्यातच कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना आता सरसकट नुकसान भरपाई दिली जाणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता पंचनामे करण्याची गरज, ज्यांच्याकडे शेळ्या, मेंढ्या किंवा गाय, बैल, म्हैस किंवा घरांची पडझड झालेली आहे आणि त्यांचं नुकसान झालेलं आहे अशांना पंचनामे करण्याची गरज आहे आणि त्यांना त्या त्या पंचनाम्यानुसार मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता अतिवृष्टीमुळं जर तुमच्या पिकांचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी नुकसान भरपाई ही सरसकट मिळणार आहे. आता एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी, त्याच्यानंतर बागायत पिकांसाठी सतरा हजार रुपये आणि त्याच्यानंतर बहुवार्षिक जे पिकं आहेत त्यांच्यासाठी छत्तीस हजार रुपये या ठिकाणी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.